24 न्यूज नेटवर्कच्या बातमीची दखल ठाणेदार लांबाडे यांनी केली. त्या इमारतीची पाहणी. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे 24 न्यूज नेटवर्कच्या चॅनलवर नांदगाव शहराच्या बाहेर परिसरामध्ये असलेल्या एका इमारतीमध्ये अवैध धंदे सुरू असल्याची बातमी प्रसारित करण्यात आली होती. प्रसारित झालेल्या या बातमीची दखल नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे ठाणेदार लांबाडे यांनी घेतली असून त्यांनी तात्काळ सदर इमारतीची पाहणी केली असता त्या इमारतीत जळलेल्या अवस्थेत असलेल्या केबलचे अवशेष आढळून आले. सोबतच असंख्य निरोधचे पाकिटे देखील आढळून आले. या इमारतीची चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल अशी माहिती नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे ठाणेदार लांबाडे यांनी दिली आहे.
या शाळेवाल्याला काही गोडा दिसते पुढे गेले त्यांनी.
वास वास आहे ना.
तोच प्रकार आहे ना?
वास तरी तसा येऊन राहिला तो. ठीक आहे. का रे?
कारण इथं
हे रूम जर चांगली असेल, मीच घेतली असेल.